नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, एक अत्यंत महत्त्वाची आणि सुंदर बातमी तुमच्यासाठी आज आम्ही घेऊन आलेलो आहोत. शरद पवार यांनी आता एक मोठा निर्णय घेतलेला आहे मंडळी, मोठं पाऊल उचललेलं आहे आणि हे पाऊल आता अजित पवार यांना महागात पडणार असं सांगण्यात येत आहे. आजपासून विधानसभेचं पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि या अधिवेशनाच्या सुरुवातीलाच आणि काल अजित पवारांनी शरद पवारांची भेट घेतली होती, परंतु त्या भेटीनंतर आता शरद पवारांनी अजित पवार यांना मोठा दणका दिलेला आहे. काय आहे हा सविस्तर प्रकार बघूयात आजच्या या व्हिडिओमधनं. तर त्यामुळे 5 जुलै रोजीच्या पक्षाच्या बैठकीला अनुपस्थित राहून पक्षविरोधी कारवाई केली म्हणून ही कारणे दाखवा नोटीस शरद पवार यांनी पाठवलेली आहे. 48 तासांचा वेळ यांच्याकडे आहे, म्हणजे आजचा दिवस आणि उद्याचा दिवस याच्यात आहे. आता अजित पवार गटाकडून याला काय उत्तर दिलं जातं याकडे सगळ्या maharashtraचं लक्ष लागलेलं आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार गटाने 5 जुलैला आमदारांची बैठक बोलावली होती आणि त्याच वेळेस अजित पवारांनी ही बैठक त्यांच्या गटातून बोलावलेली होती. त्यामुळे बहुतांश आमदारांनी अजित पवारांच्या बैठकीला हजेरी लावली होती. अवघ्या 13 ते 14 आमदारांनी शरद पवार यांच्या बैठकीला उपस्थिती दिली होती. अजित पवार गटाचे हे आमदार काय उत्तर देतात त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आजपासून पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होत आहे आणि या अधिवेशनाच्या धर्तीवरती कुणाचा व्हीप मान्य केला जाऊ शकतो आणि कोण खरा राष्ट्रवादीचा गट आहे हे आता लवकरच लक्षात येणार आहे. त्यामुळे शरद पवारांनी जे पाऊल उचललंय ते अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मंडळी, यातले जे 12 आमदार आहेत त्यामध्ये आहेत सुनील शेळके. तर मंडळी, यापैकी ज्या 12 आमदारांना ही नोटीस पाठवण्यात आलेली आहे त्यामध्ये पहिले आहेत सुनील शेळके, दुसरे आहेत दिलीप बनकर, तिसरे आहेत नितीन पवार, चौथे आहेत दीपक चव्हाण, पाचवे आहेत इंद्रनील नाईक, यशवंत माने, शेखर निकम, राजू कोरेमोरे, मनोहर चंद्रिकापुरे, संग्राम जगताप, राजेश पाटील आणि माणिकराव कोकाटे. या 12 आमदारांना ही नोटीस पाठवण्यात आली आहे. त्यामुळे या 12 आमदारांना शरद पवार यांनी मोठा दणका दिल्याचं सांगितलं जात आहे. शरद पवार यांनी हा स्ट्रोक मारलेला आहे. त्यामुळे आता शरद पवार यांनी 12 आमदारांना जी कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे ती आता अजित पवार गटाकडून सुद्धा तसाच काही प्रकार घडतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, ज्या वेळेस अजित पवार यांनी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि एक वेगळा गट स्थापन केला आणि सत्तेमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला, त्यावेळेस शरद पवार यांनी पत्रकार परिषदेमध्ये एक आवर्जून उल्लेख केलेला होता की आम्ही यांच्यावरती कुठलीही कारवाई करणार नाही, म्हणजे नोटीस पाठवणार नाही किंवा न्यायालयात जाणार नाही किंवा यांना अपात्रतेबद्दल जे प्रकरण आता शिवसेनेचं आणि शिंदे गटाचं चालू आहे तसं काही प्रकरण घडणार नाही, अशा सुतवाच किंवा अशा पद्धतीच्या काही गोष्टी त्यांनी त्यावेळेस सांगितल्या होत्या. परंतु आता अधिवेशनाच्या आधी यांना जर का नोटीस मिळणार असेल आणि ही नोटीस जर का अपात्रतेच्या संदर्भातली असेल तर निश्चितच अजित पवार गट देखील टांगत्या तलवारीखाली आहे. अपात्रतेच्या टांगत्या तलवारीखाली त्यांना जावं लागणार आहे. शिंदे गटाला जशी अपात्रतेची टांगती तलवार त्यांच्यावरती आहे तशीच अपात्रतेची टांगती तलवार आता अजित पवार गटावरती देखील येऊ शकते असं सांगितलं जातं. तुम्हाला काय वाटतं की शरद पवार जे म्हटले होते त्याच्या विरोधात आता ते निर्णय घेतील आणि कारवाई केली जाईल? जशी शिंदे यांच्यावरती टांगती तलवार आहे अपात्रतेची, तशीच टांगती तलवार आता अजित पवार आणि त्यांच्या गटावर येईल. तुमची प्रतिक्रिया, तुमचं मत तुम्ही अवश्य नोंदवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चितच शेअर करा. अशाच आणि यासारख्या असंख्य दर्जेदार उत्कृष्ट माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला.